तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सहाला झालेली आहे. ते पहा सकाळचे सहा वाजलेले आहेत. बाहेरचे सडा वगैरे झाडून सगळं झालं, तसं मस्त वातावरण झालं आहे, हे पाहू शकता तुम्ही. मिस्टर सडा मारू लागले, झाडून वगैरे काढलं त्यांनी, पाणी मारून घेतलं. चला आता रांगोळ काढते थोड्या वेळाने मी. तर बघू शकता, जसं की तुम्हाला म्हणलं होतं ना की सकाळी सकाळी आम्ही कोमट पाणी आणि लिंबू दोघं पण घेतो. तेव्हा काही पाणी गरम करून ठेवलं आहे दोघांना पण, आणि हे लिंबू अर्धा अर्धा टाकतो आम्ही. आणि आता ह्या आपल्या पोळ्या करून घ्यायच्या, कणिक मळून ठेवलेली आहे, जराशी भिजती म्हणलं. आज करणार आहे चण्याची भाजी, ती पण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला आज आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे, सकाळी सहालाच झालेली आहे ताईंनो.
हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर मी बनवले आहेत डोसे, मसाला डोसा. त्याच्यामध्ये सर्व काही चिरून घेऊन आपलं टाकलेलं आहे, गाजर, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि असा थोडासा जाडसरच असतंय ते, तर व्यवस्थित लागतंय मस्त असा छान मऊसूद आणि चिटकत नाही काही नाही, अगदी व्यवस्थित असा हे आपला उत्तप्पा तयार. बघा कसा मी बटर उत्तप्पा केलेला आहे, मुलांना खूप आवडतंय असा, तर खातेत सकाळी सकाळी छान वाटतंय एकदा खाऊन घरा. बघा कसा मस्त असा ब्राऊन कलर येतोय बघा, छान असा सुंदर बघा, चिटकत नाहीये, तुटत नाहीये, काही नाही, असा थोडासा मोठाच असते. सुरुवात आज सकाळी झालती आपल्या व्हिडिओची ताईंनो. तर बघा कसा वाटला, तुम्ही पण करून बघा, मुलांना असं खाऊ घाला छान असा डोसा मस्त, सगळं बीटरूट गाजर वगैरे सगळं घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. तर असं मुलं जर केलं ना थोडं तूप किंवा मग आपलं बटर लावलं तर असं आवडीनं खातात बघा. ह्याच्यासोबत मी आपली ह्याच्या अद्रकची चटणी, मी तुम्हाला ती अद्रकची चटणी जी आहे ना त्याचा तर व्हिडिओ मी तुम्हाला एकदा शेअर करेल मी, तर त्यावेळेस दाखवेल तुम्हाला. खूप सुंदर बघा कसा छान असा कलर, असा ब्राऊन कलर दोन्ही साईडनं कसं मस्त वाफून घेतलेला आहे.
हॅलो ताईंनो, तर व्हिडिओची सुरुवात आज सकाळी झाली होती सहा वाजता, पण त्यावेळेस मी रेडी नव्हते काही नाही. पण ज्या जोपर्यंत मी तुम्हाला समोरून श्री स्वामी समर्थ म्हणत नाही तोपर्यंत माझं समाधान होत नाही. तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम देता, त्याच्यामुळे अजून एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला मी आता आता चाललेले आहे बघा मंदिरला, कारण मला दसऱ्या दिवशी परड्या मिळाल्या नव्हत्या आणि मला भरायच्या होत्या परड्या. तर त्या आमच्या जाऊबाईकडं मंदिर आहे, तर त्या मंदिरमध्ये परड्या त्यांनी फोन केला मला सकाळीच, आज येतीस का म्हणल्या, तर मी म्हटलं हो येते. तर मग तिथं आता परड्या येतात बघा. तर त्या आज पौर्णिमा असल्यामुळे मी तिथं परड्या भरायला चालले. नशिबानं इथं परड परड्या म्हणजे काय हे माहीत नाही हैदराबादमध्ये, पण एक मराठी बाई इथं आलेल्या, मराठी एक मावशी आम्हाला मिळाल्या, तर त्या म्हणल्या की मंदिरात परड्या आहेत तर या म्हणल्या. तुम्ही सकाळीच फोन केला, लोकेशन पाठवला, तर एक ते दीड तास लागेल बघा जायला आम्हाला. तर तिथे गेल्यास पण मी तुम्हाला शेअर करेल. तर सर्वप्रथम आता मी जाते आमच्या जाऊबाईकडे, खूप उशीर झाला आहे, बारा वाजून गेले, त्यांनी बारालाच बोलविल तर मला, पण एवढा उशीर झाला नाही हे सगळं आवरण्याच्या नादामध्ये ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी मी हो का तर मी आता घेतलेला आहे इथं सर्व असा शिदा घेतलेला आहे पूर्ण ह्याचा आपला पुरणाचा शिदा आहे. गव्हाचं पीठ, ही ह्याच्यात साखर, ह्या काही चणा डाळ पुरणाची, ह्याच्यामध्ये तेल घेतलंय, ह्याच्यामध्ये तूप घेतलंय, हे आपलं बेसन पीठ भज्याला आपण जसं खातो तसा नैवेद्य द्यायचा देवीला, कशालाही असो. ह्या काही आता जिरे मोहऱ्या अशा घेतलेल्या आहेत. हे तिखट मीठ हळद, ह्याच्यात मीठ घेतलेलं आहे, ह्याच्यात हळद घेतलेली आहे आणि हा भज्याला एक कांदा, असं आपण जसं खातो ना तसं द्यायचं ताईंनो. आणि ह्या काही तांदूळ घेतलेले आहेत. आता हे सर्व घेते मी, तिथं गेल्यानंतर बघते वटीचं सामान वगैरे भेटलं तर तिथंच घेते, ते पण तुम्हाला शेअर करेल मी.
बघा मैत्रिणींनो, सकाळी दुपारी बारा एक वाजता घराच्या बाहेर निघालते, सहा वाजेपर्यंत फिरलोत, मंदिर सापडलं, पण मंदिर तीन चार मंदिर मिळाले, पण मंदिर बंद होते ना, तिथं परड्या होत्या ना काहीच नाही बघा ताईंनो.
बघा ताईंनो, दुपारी बाराला गेलेली, आता वाजलेले आहेत हो का सहा, तरी पण कुठल्या देवीचं दर्शन झालं नाही ना काहीच नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला कुठलाच व्हिडिओ शेअर करू शकत नाही. दर्शन मंदिर बंद झाले, एकतर इथं परड्या नसत्यातच. आमच्या जाऊबाईनं कुठून निरोप आणला होता, ते गेलोत, अख्खा दिवस गेला, घरी यायला सहा वाजले, तरी पण काहीच नाही झालं आणि कुठलं दर्शनही झालं नाही आहे. हे पहा आता येऊन बसले घरी. खूप म्हणजे एवढी बेजारी झाली ना, येणं जाणं. काढ बघ काय काय की माहीत नाही. आकाशकंदील आहे बहुतेक. हां, आकाशकंदीलच मागवलता, तेच असेल. हो मस्त आलाय की रे जय, छान आहे. हां, आता त्याला जोडावं लागेल ना, तर ताई ना आता त्याला जोडावं लागेल. ते जोडल्याच्या नंतर मी तुम्हाला शेअर करेल.
तर बघा ताईंनो, आपली ही आता कोजागिरी पौर्णिमेला मी रात्री बाराला पूजाला बसले होते. तर ही रात्रीची आपली बाराची पूजा आहे. कुबेर देवता, आपली महालक्ष्मी माता अशी पूजा वगैरे मांडून घेतली, नैवेद्य केला, आपलं दूध आठवलं, सगळं कोजागिरी पौर्णिमेचं अशी व्यवस्थित सगळी पूजा करून घेतली ताईंनो. तुम्ही कशी केली पूजा ते पण मला शेअर करा. आणि विशेष म्हणजे मला कमळाचं फूल मिळालं ताईंनो. मी सकाळीच आलं होतं, फुलवाल्याकडून कमळ घेतलं, तर म्हणजे चांगलं वाटलं. असं म्हणजे आपण जे काही करतो ना त्यावेळेस आपल्याला जे पाहिजे ते जर मिळालं तर खूप छान वाटतंय बघा. तर पौर्णिमेच्या दिवशी मला खूप इच्छा होती की कमळाचं फूल भेटावं. ते फुलवाल्याला मी सांगितलं होतं आधीच, पण त्यांनी बी त्या काकांनी बी मला व्यवस्थित त्या दिवशी सकाळी आणून दिलं ताईंनो. बघा किती सुंदर कमळाचं फुलं या, मस्त असं फुललं होतं, छान असं सुकलं नाही काही नाही. सकाळीच घेऊन ठेवलं होतं मी, ते दहा वाजता येतात कारण नंतर त्याचा मेळ लागत नाही ना ताईंनो, त्याच्यामुळे मी व्यवस्थित असं घेऊन ठेवलं, अशी पूजा केली. तुम्ही कशी पूजा केली ताईंनो ते पण सांगा मला.
तर चला म्हणलं आता तुमच्यासोबत ही पूजा शेअर करावी.
वाच.
मग तुम्ही केली का नाही ताईंनो ते पण सांगा आणि करत जावा. असं केलं म्हणजे आपलं कसं आपल्या मनाला पण समाधानी लागते ना. सगळं मला सकाळी हार फूल सगळं मी सगळं असं व्यवस्थित सकाळीच घेऊन ठेवलं होतं ताईंनो, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. छान अशी पूजा केली मी. तुम्ही कशी करता ते पण शेअर करत जा. आणि विशेष म्हणजे आज कोजागिरी पौर्णिमेचं बघा माझ्या ब्रह्मकमळाला इतकं सुंदर फूल आलंय ना, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन ताईंनो. मस्त असं खूप छान वाटलं बघा. कोणत्या तरी एका असं वेळे मुहूर्ताला जर काही आपल्या घरी असं आलं किंवा असं तर खूप छान वाटतंय बघा ताईंनो. मस्त अशी पूजा झाली. घरी आले, तुम्हाला जसं म्हणलं तसं माझं देवीचं काही कुठं दर्शन झालं नाही आहे, परड्या भरणं झाल्या नाही का काही नाही, खूप परेशानी झाली दिवसभर. मग खूप हिंडलो, खूप फिरलो आम्ही दोघी, आमच्या जाऊबाई आणि मी, पण काही मंदिर वगैरे भेटलं नसल्यामुळे मी तुमच्यासोबत ते काही शेअर केलं नाही ताईंनो.
कुबेर.
त्याच्यामुळे बघा आता तुम्ही कशी केली पूजा, तुम्ही केली की नाही ते पण सांगा मला व्यवस्थित. अशी कुबेर देवता नव्हता माझ्याकडे, त्याचं नसेल तर त्या कुबेर देवताच्या नावानं एक सुपारी मांडली आणि गणपतीच्या नावानं पण एक सुपारी मांडली मी. असा तेलाचे दिवा, तुपाचे दोन दिवे असे व्यवस्थित लावून घेतले. दूध आठवलं ते देवाला समोर ठेवलं, एक तुळशीपत्र टाकलं त्याच्यामध्ये टाकून असं, कारण म्हणतात ना की प्रसादाला तुळशीपत्राचा खूप मान आहे, त्याची पण पूजा करून घेतली मी दुधाची पण. आणि नंतर मग देवाला तेच नैवेद्य दाखविला. हे आपल्या स्वामी स्वामींचा अकरा माळी जप केला, जेवढं होतं तेवढं केला बघ केलं बघा ताईंनो. श्रीसुक्त लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणला आणि गीतेचा अकरावा अध्याय म्हणजे पण खूप उशीर झाला, एक वाजला, त्याच्यामुळे मी ती काय ते काही नाही केलं ताईंनो.
कोटी शतकोटी
विष्णू गायत्री मंत्र एक म्हणला, स्वामींच्या अकरा माळी जप केली आणि श्रीसुक्त असं एक माळ, असं एवढी सेवा मी केली बघा ताईंनो. बघा ताईंनो किती छान असं ब्रह्मकमळाला आपल्या फुल आलेलं आहे. मी रांगोळ वगैरे काढली, अशी पूजा व्यवस्थित आम्ही दोघांनी पण पूजा करून घेतली. रात्री नाही मग आता नऊ साडेनऊ झाले होते अगोदर हीच, कारण नऊ साडेनऊलाच येतं हे फुल, तर त्यावेळेस ही पूजा करून घेतली आणि नंतर मग आपली पौर्णिमेची मध्ये मी बारा वाजता पूजा मांडली होती. अगोदर फुल खुललं होतं तर त्याच्यामुळं नऊचा टाईम असतो याचा, नऊ ते सव्वा नऊ एवढ्या टायमामध्ये फुल खुलत आहे ताईंनो. बघा कसं मस्त आलेलं आहे. आणि आपला आकाश कंदील तुम्हाला म्हणलं होतं ना दुपारी पा पार्सल सहा वाजता करूया, बघ इतकं मस्त आला आहे, मिशोवरून मागवला बघा, खूप छान आला आकाश कंदील. दोघांनी अशी व्यवस्थित आम्ही पूजा करून घेतली, खूप छान वाटलं. कारण शरद पौर्णिमा म्हणजे आपली कोजागिरी पौर्णिमा होती ना, तर त्या दिवशी असं काहीतरी वेगळं आपल्याला खूप छान वाटतंय बघा ताईंनो. मला तर एवढा आनंद झाला ना की विचारूच नका. इतक्या उशिरा पण आम्ही तयार होऊन अशी व्यवस्थित त्या फुलाची अशी पूजा केली. आणि ज्या वेळेस हे फुल येतं आहे ना त्यावेळेस मी अशी व्यवस्थित पूजा करत असते ताईंनो, कारण खूप नशीब लागते आपलं हे फुल, कारण हे चार महिनेच फुलं येत असते. तर.
आषाढी एकादशीपासून कार्तिकी कार्तिकी एकादशीपर्यंत. पुन्हा आठ महिने ह्याला फुल येत नाही, चारच महिने असते. त्या चार महिन्यामध्ये जर आलं आपल्याकडे. बघा ताईंनो, आता पाऊस आहे बाहेर. आता हे पौर्णिमेला कधी पाऊस आलेला पाहिलाय का? हे इतका एवढा पाऊस आहे ना की चंद्र दिसण्याचा काही शॉर्टच नाही आहे. बघा ताईंनो, हे असं दूध बाहेर आणलं होतं, पण आता चंद्र नसल्यामुळं काय आता कसं पाऊस यायल्याच्या नंतर कसा चंद्र दिसणार दुधामध्ये, त्याच्यामुळं दुधात काही चंद्र दिसत नाहीये. बाहेर आणलं दूध, आता मध्ये न्यावं लागेल. एक वाजलाय रात्रीचा, बघा पाऊस चालू आहे, हाय का, काय करणार आता, त्याच्यामुळं नाही दिसू शकत ताईंनो. तर चला ताईंनो, हे पहा आता पूजा झाली, नैवेद्य दाखविला, आपलं जेवढं होती तेवढी सेवा केली ताईंनो. चुकलं काही चुकलं असेल देवाला माफी मागितली, क्षमस्व म्हणलं. तर चला आता बघा, आता रात्रीचे वाजलेले आहेत, हे पहा तुम्हाला दाखवते, पावणे एक झालेला आहे रात्रीचा. तर आपली आता पूजा माझी आता संपलेली आहे. तुम्हाला पूजा कशी वाटली, तुम्ही पूजा कशी केली तर मला सांगा, कमेंट करा ताईंनो. चुकलं असेल तर तुम्ही बी मला सांगा काही. चला ह्या व्हिडिओचा मी आवडला, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. रात्रीचा एक वाजलेला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.